म्हणजे एवढा सहजगत्या उपलब्ध होणारा मुख्यमंत्री हा माननीय शिंदे साहेबांच्या रूपानं महाराष्ट्राने या ठिकाणी पहिल्यांदा बघितला. आज आपल्याला सगळ्यांना पक्ष वाढवायचा आहे, शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आणि शिंदे साहेबांचं नेतृत्व हे निश्चितपणानं अधिक मजबूत ही करण्याची जबाबदारी आता तुमची आमची सगळ्यांची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन आपल्याला की माजी संपर्क मंत्री म्हणून ती जबाबदारी आहेच. माझे दोन्ही सहकारी माननीय खताळ पाटील साहेब आणि माननीय लंगे साहेब तर माझ्याबरोबर हातात हात घालून जिल्ह्यामध्ये काम करतीलच, ते सुद्धा एक एक दोन दोन विधानसभा मतदारसंघ जिल्ह्यातले अधिकची जबाबदारी म्हणून घेतील. शेजारचा तुमच्या कुठला आहे, त्याच्या शेजारचा कुठला आहे, तिथल्या तालुका प्रमुखांनी कोणाकडे यायचं, काय काम सांगायचं, कुठल्या कलेक्टरला फोन लावायचा आहे, प्रांताला फोन लावायचा आहे, पी आयला फोन लावायचा आहे. कारण शेवटी आमदार साहेबांच्या बाबतीत सुद्धा आमदार साहेबांनी स्वतःचा मतदारसंघ तर बांधलाच पाहिजे, पण आपल्या सुद्धा सहकार्यांना शेजारच्या आपल्या तालुक्याच्या शेजारच्या सहकार्यांना पक्षातल्या मदत करण्याची भूमिका ते दोघं माझ्या बरोबरीनं काम करतील, याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही.